या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 131व्या पुण्यतिथीचे औचित्य साधत नाशिक शासकीय रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने मेट्रो ब्लड बँकच्या सहकार्यातून सोमवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिन्नरकरांनी स्वइच्छेने रक्तदानाचा पवित्र असे कार्य केले. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. एका व्यक्तीने एका वेळेस रक्तदान केले तर त्यातून 3 जणांना जीवदान मिळते. त्यामुळे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 131व्या पुण्यतिथीचे औचित्य साधून नाशिक शासकीय रुग्णालय व सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मेट्रो ब्लड बँकच्या विशेष सहकार्यातून सोमवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी प्रथम रक्तदान करून या शिबिराची सुरुवात केली. या शिबिरात असंख्य सिन्नरकरांनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मेट्रो ब्लड बँक, याचाच अर्थ नाशिक सिव्हिल हॉस्पिटलची ब्लड बँक यांच्या आणि ग्रामीण रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमानं आज आपण सकाळपासून 9 वाजल्यापासून आज आता 12 वाजले आतापर्यंत 14 ब्लडच्या बॉटल्स आपण जमा केलेल्या आहेत. यामध्ये सर्वप्रथम मीच रक्तदान करून रक्तदान शिबिराला सुरुवात केली. खरं पाहिलं तर एक रक्तदान किंवा एक बाटली रक्ताची ही 4 जणांना जन्म किंवा हे देऊ शकते, जीवदान देऊ शकते. सो रक्त हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान असं मानलं जातं. तर मी आज सगळ्या ग्रामीण रुग्णालय सिन्नरमधील कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना आवाहन केलं आणि माझ्यानंतर सर्वजणांनी इथे रक्तदान केले. ह्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं आणि आमच्या सगळ्या संस्थेच्या वतीनं त्यांचे आभार मानते आणि धन्यवाद करते. मला ह्या माध्यमातून सर्वांना हेच सांगायचं आहे की आपणही 3 महिन्यातून एकदा रक्तदान करा आणि ह्या आपल्याबरोबरच बाकीच्यांनाही जीवदान द्या. कारण जेव्हा प्रसूतीही होत असते त्या मातेला अतिशय इमर्जन्सीमध्ये अतिशय तातडीची अशी रक्ताची गरज असते आणि ही रक्ताची गरज भागवण्याकरता आपल्याकडे खूप ब्लड बँक्स आहेत, पण शासनाची जी सिव्हिल हॉस्पिटलची ब्लड बँक आहे ती मोफत सर्वांना आपल्या आलेल्या सर्व रुग्णांना रक्त देते. तिथे अत्यंत रक्ताची अत्यंत आवश्यकता भासते. त्यामुळे आपण सर्वांनी रक्तदान दर 3 महिन्यातनं करावं. त्यावर त्या रक्तदान केल्यामुळे कुठल्याही प्रकारचा आपल्या शरीरावरती दुष्परिणाम होत नाहीत. त्यामुळे त्याला न घाबरून आपण सर्वांनी रक्तदान करावं, हे आज ह्या निमित्तानं मला सांगावंसं वाटते. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.